सो नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तर मी तेजस मेस्त्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, सध्या कोकणामध्ये तुम्हाला माहीत आहे शिमगा उत्सव जोरात चालू आहे आणि आजची ही आठवी होळी आहे. आज आठव्या होळीला आम्ही कोळी नाच, मतलब कोळी नाच काल बाहेर काढला आहे. काल लेट झालं होतं, त्यामुळे काय व्हिडिओ बनवली नाही. म्हटलं आज बनवूया व्हिडिओ. आणि आत्ता वाजलेत मित्रांनो बरोबर 4 वाजलेत. 4 वाजता कोळी नाच आम्ही आता बाहेर काढलेला आहे, कारण लहान मुलं शाळेत गेले होते, त्यामुळे 4 वाजता म्हणजे आता मुलं शाळेतून आले होते 3 वाजता. त्यानंतर आम्ही आता हा नाच बाहेर काढला आहे. काल मित्रांनो घरं अर्धी झालेत आणि आज जेवढी राहिले तेवढी बघूया होतात काय तेवढी घरं. आणि त्याचबरोबर आज आमच्या वाडीत खेळीसुद्धा येतील. आमच्या नांदिवडे गावचे खेळे असणार आहेत. सो बघूया ते त्याचीसुद्धा व्हिडिओ बनवायला मिळते काय बघूया. आणि इकडे बघू शकता सर्व ची वाडीतली सर्व पोरं बघा. या साईडला अमर, धन्या वगैरे सर्व आहेत.
हाय हाय कर, हाय कर,
बा हाय कर, हाय कर.
हाय आणि काय कर
हां हां, अंश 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 इकडे बघ. काल कुठं होतास? हां. सो चला मित्रांनो, अजून लेडीज आहेत, लेडीज तयार होत आहेत तिकडे, तर येतील तोपर्यंत. तर चला, आजची जेवढी वरनं सुरुवात आहे केलेली आहे काल, काल अर्धीच घरं झालेली आहेत.
खाली आहे
सो चला आता पहिले तिकडची वरची घरं घेऊया.
गुड्डू नाही, गुड्डू खंड्यात गेलाय.
तर चला आजची काय मजा असेल ते तुम्हाला व्हिडिओमधून दाखवतो.
अमितला फोन कर.
सो चला व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आवडली तर लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिकडे कोण आहे?
सो चला, कुठून ढोलकी कुठं आहे?
मधून चल गल्लीतून. ते गुड्डू कुठे आहे?
गुड्डू येतोय ना?
गुड्डू खंड्यात गेला होता.
मग ती ढोलकी कोणाकडे आहे? त्याच्याकडे. काय नाच काढायचा? कोळी नाच नाही काढायचा.
हा होय ए धन्या, म्हणून काल साईडला सांगत होतो आपणच नाचूया, वाटे वाढले नसते मजा केली.
ठीक आहे. <laughs>
आता वाटे वाढले, आता माझ्याच घरात तीन झाले.
प्रेम काय, प्रेमचा एकच वाट आहे.
प्रेमचे दोन वाटे, दिदू एक आहे. कुठे ती?
तिथं आलीच नाही.
तिच्या आज पण हातच लावणार.
<laughs>
नको रे. कसा इशारा तुला कळेना, कसा इशारा तुला कळेना, कसा इशारा तुला कळेना, कसा इशारा तुला कळेना. शब्द मिळाले सूर जुळेना, शब्द मिळाले सूर जुळेना, शब्द मिळाले सूर जुळेना, शब्द मिळाले सूर जुळेना. तुझी कळा ये ना जवळ मला, कळले तुझी कळा ये ना जवळ मला, नकऱ्याचा रंगाचा जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे. दूर राहून पाहू नको रे, दूर राहून पाहू नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे. अवती भोवती मोहर फुलांचा, अवती भोवती मोहर फुलांचा, अवती भोवती मोहर फुलांचा, अवती भोवती मोहर फुलांचा. भ्रमर दिसेना प्रेम मधाचा, भ्रमर दिसेना प्रेम मधाचा, भ्रमर दिसेना प्रेम मधाचा, भ्रमर दिसेना प्रेम मधाचा. गाते कली गली गाले पले गली, गाते कली गली गाले पले गले, फिरवून साताचा जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे. दूर राहून पाहू नको रे, दूर राहून पाहू नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे. भाव मनीचे जाणून घ्यावे, भाव मनीचे जाणून घ्यावे, भाव मनीचे जाणून घ्यावे, भाव मनीचे जाणून घ्यावे. दोन जीवाचे धागे जुळावे, दोन जीवाचे धागे जुळावे, दोन जीवाचे धागे जुळावे, दोन जीवाचे धागे जुळावे. सांगू कसे तुला माझ्या प्रीत फुला, सांगू कसे तुला माझ्या प्रीत फुला, उरोवरी हाताशी लावू नको रे पिया, जाऊ नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे. दूर राहून पाहू नको रे, दूर राहून पाहू नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया, जाऊ नको रे, प्रीतीचे सफर तुला जाऊ नको रे पिया,
प्रेम जास्त पिऊ द्या आधी, भरपूर नाचलाय.
आयकॉन आहे मी, आयकॉन.
<laughs> Icon player. हे याला दे, हा मेन आहे नाचणारा. हे अर्णव, हे अर्णवला दे, अर्णवला दे.
नाश्ता आहे हो.
मित्रांनो, थोडा ब्रेक घेतलेला आहे, थंड आणलेला आहे बघा, थंड सर्व पित आहे. हा देस दे, शिला देस, जोरात वाजव वाजव. ए घरी घेऊन नाही ए. <laughs>
अरे बघ ना पुढे तिथं.
साहिल तर नाचत नव्हता आणि उगच.
टी शर्ट एवढी वरती होते. मग काय बोल?
<laughs>
खालची गोमू कुठे गेली? बापसाला चक्कर आली, बापसाला चक्कर आली.
मित्रांनो, आता आमच्या जुन्या घरामध्ये आलेत, आता इथे नाचतील. आणि बघू शकता आमचा जुना घर नवीन बांधलाय, अजून काम बाकी आहे, लादी वगैरे बसायचे इकडे. हे चला ये इकडे घ्या. नाचवाले सडेवाडी वाले नाव किनाऱ्याला लाव, लाव रे पोरा नाव किनाऱ्याला लाव. समुद्राला तुफान आयलय, आवर तुझे रे नाव, अरे पोरा आवर तुझी रे नाव. तुझी रे नाव, नाव रे पोरा आवर तुझी रे नाव. नाचवाले सडेवाडी वाले नाव किनाऱ्याला लाव, लाव रे पोरा नाव किनाऱ्याला लाव.
पहिल्या प्रेमान झाला,
हा.
अडून अडून करू नको इशारा, अडून अडून करू नको इशारा, मिळू दे आता डोळ्याला डोळा, मिळू दे आता डोळ्याला डोळा, इथं बी टेंगणे तिथं बी टेंगणे, इथं बी टेंगणे तिथं बी टेंगणे, दोषान पेटू दे हा. पोरीचा दुःख तुपातलेला मावळ्याचा लागलाय ना, पोरीचा दुःख तुपातलेला मावळ्याचा लागलाय ना.
तापला तापला रे. ओमकारनी तापवला. चला हे चला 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 पुढे चला.
नाही नाही, थांब जरा.
सो मित्रांनो, आता आमचा कोळी नाच समाप्त केलेला आहे आणि आता नाही म्हणाल तर 35 का 40 घरं झालेली आहेत आमचे आणि बाकीचे आहेत ते आम्ही उद्या घेणार आहोत. कारण मित्रांनो, आता आमच्याकडे नांदिवडे गावचे खेळे आलेले आहेत, तर खेळ्यांची सुद्धा व्हिडिओ करायची आहे आणि ही व्हिडिओ आपली सेपरेट आणि ती व्हिडिओ सेपरेट खेळांची असणार आहे. सो आजची ही कोळी नाचाची व्हिडिओ आहे ती आपण इथं चेंज करूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.